महाडमध्ये घरफोडी होऊन काही तास न उलटतात तोच मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दिवसाढवळ्या दुपारच्या सुमारास एका मागोमाग एक ठराविक अंतराने चार घरफोडी झाल्याचे निदर्शनास आले आहे. ही घटना कळताच महाडकर मात्र सुन्न झाले आहेत. एकामागे एक घरफोड्या होत असून हे घरफोड्यांचे सत्र थांबणार तरी कधी, असा सवाल आता महाडकर नागरिक विचारित आहेत. महाड शहर पोलिसांना खुले आव्हान देत चोरट्यांनी या एकाच दिवसात भर दिवसा शहराच्या विविध भागात चार बंद फ्लॅट फोडून ही चोरी केली आहे. Deepak More, Trimurti complex, S T stand Mahad, Ajay Mangade, Dasturi Naka Mahad, Suchita Kadam, Ambar complex, Kajalpura Mahad आणि सिद्धेश दत्ता दिघे, गवळआळी महाड हे चार बंद फ्लॅट फोडण्यात आले असून यावेळी चारही घरातील व्यक्ती काही कामानिमित्त बाहेर गेले होते. अजय मांगडे यांच्या फ्लॅटमध्ये तर चक्क खिडकीद्वारे चोरट्यांनी प्रवेश केल्याचे दिसून आले आहे, तर अन्य इतर तीन ठिकाणी दरवाजाचे कडी कोयंडे तोडून चोरटे घरात घुसले. घरात शिरताना आजूबाजूच्या फ्लॅटला चोरट्यांनी बाहेरून कड्या लावून घेतल्या. प्राथमिक माहितीनुसार अजय मांगडे आणि सुचिता कदम यांच्या घरातून चोरट्यांच्या हाती काही लागले नसल्याचे समजते. मात्र दीपक मोरे आणि सिद्धेश दिघे यांच्या घरातून दागिने आणि रोख रक्कम चोरीस गेली असल्याची माहिती समोर येत आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा व कायदेशीर प्रक्रिया व तपास कार्यास सुरुवात झाली असून पोलिसांकडून श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण केले असल्याचे समजते. शहरात गेल्या महिनाभरापासून चोऱ्यांचे सत्र सुरू असून रात्री होणाऱ्या घरफोड्या आता भर दिवसा देखील होऊ लागल्याने पोलिसांसमोर मोठेच आव्हान उभे राहिले आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.